तर संगमनेरला कायमस्वरूपी MS 17च पण कायमस्वरूपी RTO office मी मागच्या 3 महिन्यापूर्वी मंजूर करून आणलं विधानसभा निवडणुकीच्या आधी. आज आपण पंचायत समितीची जी जुनी इमारत आहे ती त्याला द्यायची आणि त्याच्यामध्ये चालू करायचं असं आपण मान्य केलं आणि तशा पद्धतीने ते MS 17चं श्रीरामपूरला कुठल्याही कामासाठी लोकांना जावं लागणार नाही, सगळे कामं इथंच होतील. आपलं वेगळं RTO ऑफिसची मागणी होती, परंतु एका जिल्ह्यात आता एकच RTO office द्यायचा असा निर्णय झाल्यामुळं ते त्यांनी अमान्य केली, परंतु त्या बदल्यात त्यांनी आपल्याला स्वतंत्र कायमस्वरूपी कॅम्प ऑफिस म्हणतात त्याला, म्हणजे MS 17च्या सगळ्या गोष्टी इथं होतील. आता त्याला सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती म्हणजे ज्या ट्रक किंवा मोठ्या गाड्या आहेत त्याला पासिंग करायला मोठा ट्रॅक लागतो, तो मोठा ट्रॅक आपल्याकडे उपलब्ध नाहीये. त्यासाठी करे घाटाचा जो जुना करे घाट आहे, कारण नवीन झाल्यानंतर तो जुना बंद पडलेला जो रस्ता आहे तो त्यासाठी द्यावा म्हणून नॅशनल हायवेकडे माझा पाठपुरावा चालू आहे. नॅशनल हायवेनी सकारात्मक ते सांगितलंय, ते दिलं की संगमनेर मधल्या RTO office सुद्धा चालू होईल आणि कुठल्याही छोट्या मोठ्या कामासाठी आपल्याला श्रीरामपूरला संगमनेरकरांना जावं लागणार नाही, असा निर्णय तो आपण त्याच्यात घेतला.